एक स्री आहे म्हणून, एक स्री आहे म्हणून घराघरात शोभा आहे. एक स्री आहे म्हणून घराघरात शोभा आहे. एक आई आहे म्हणून तर वात्सल्य ओसंडून वाहत आहे. एक आई आहे म्हणून तर वात्सल्य ओसंडून वाहत आहे. एक बहीण आहे म्हणून तर माहेरला आठवणींची ओढ आहे. एक बहीण आहे म्हणून तर माहेराला आठवणींची ओढ आहे. एक मुलगी आहे म्हणून तर मायेचा ओलावा जिवंत आहे. एक मुलगी आहे म्हणून तर मायेचा ओलावा जिवंत आहे. एक सून आहे म्हणून तर वंशाचा दिवा तेवत आहे. एक सून आहे म्हणून तर वंशाचा दिवा तेवत आहे. एक सखी आहे म्हणून तर स्वास्थ्य निर्धास्त आहे. एक सखी आहे म्हणून तर स्वास्थ्य निर्धास्त आहे. एक गृहिणी आहे म्हणून तर घराचं घरपण टिकून आहे. एक गृहिणी आहे म्हणून तर घराचं घरपण टिकून आहे. एक स्त्री आहे म्हणून तर कुटुंबात सुख, शांती, समाधान नांदत आहे. एक गृहिणी आहे म्हणून तर घरात, कुटुंबात सुख, शांती, समाधान आहे. एक स्त्री आहे म्हणून तर आपली ओळख सर्व दूर आहे. एक स्त्री आहे म्हणून तर आपली ओळख सर्व दूर आहे. एक स्त्री नाही म्हणाल तर, एक स्त्री नाही म्हणाल तर सर्वत्र काळोखच काळोख आहे, सर्वत्र काळोखच काळोख आहे.